तुमच्या आयुष्यातील अडचणी संपतच नाही आहे का? मनातील इच्छा पूर्ण होत नाही का? मग फक्त नऊ गुरुवार श्री स्वामी समर्थांना समर्पित करा, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वचन ज्यांचे आहे ते आपले लाडके श्री स्वामी समर्थ. अनेक भक्तांनी स्वामींच्या कृपेचा अनुभव घेतलाय आणि आजही घेत आहेत. म्हणूनच आज आपण स्वामी समर्थांच्या एका अत्यंत प्रभावशाली आणि फलदायी व्रताविषयी जाणून घेणार आहोत. ते म्हणजे नऊ गुरुवारचं व्रत. हे व्रत कसं करावं, त्याचे नियम काय आहेत आणि ते केल्यानं काय फायदे होतात याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हे व्रत केल्यानं तुम्हाला मनातील कोणतीही इच्छा पूर्ण करता येते. मग ती चांगली नोकरी असो, लग्न असो, संतती प्राप्ती असो किंवा एखादी मोठी अडचण दूर करायची असो, स्वामींच्या कृपेनं सर्व काही शक्य होतं. मग या व्रताची सुरुवात कधी करावी? तर हे व्रत कोणत्याही महिन्यातील कोणत्याही गुरुवारी सुरू करता येतं. यासाठी विशेष मुहूर्ताची गरज नाही, फक्त तुमची श्रद्धा आणि भक्ती महत्त्वाची आहे. पहिल्या गुरुवारी व्रताचा संकल्प करून आपण याची सुरुवात करू शकता. या व्रताचे नियम म्हणजे सूर्योदयापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत, दिवसभर उपवास करावा, दुपारी फलाहार किंवा दूध आणि उपवासाला चालणारे पदार्थ खावे. संपूर्ण पूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून रात्री उपवास सोडावा. स्त्रियांच्या मासिक धर्मात किंवा घरात स्वरसूतक असल्यास व्रताचरण करू नये. अशा गुरुवारी उपवास मात्र करावा, पण पूजा करू नये. आता जेवढे गुरुवार या कारणामुळे वगळले जातील तेवढे अधिक गुरुवार करून नऊ गुरुवारची संख्या पूर्ण करावी. जर महत्त्वाच्या कामासाठी प्रवास करावा लागला तरी उपवास सोडू नये, मात्र तो गुरुवार व्रतासाठी गृहीत न धरता पुढील गुरुवारी व्रत करावा. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहावा. आता ही पूजा करण्यासाठी काही महत्त्वाचं साहित्य लागतं. त्यासाठी चौरंग, स्वामी समर्थांची मूर्ती किंवा प्रतिमा, दिवा, सुगंधी अगरबत्ती, धूप, हळद, कुंकू, अक्षता, तुळशीपत्र, पाण्याचा तांब्या, पळी, अष्टगंध, जानवं, गुलालाचे चंदन, विविध प्रकारची फुलं, कापसाची दोन वस्त्र, गोड खोबऱ्याचा नैवेद्य, एक नारळ, पानाचा विडा, गणपती पूजनासाठी सुपारी आणि दुर्वा, बेलपत्र, फुलं, शंख आणि घंटा. आता संकल्प कसा करावा? तर फक्त पहिल्या गुरुवारी व्रताचा संकल्प करावा. यासाठी आपल्या आसनावर बसून कपाळावर अष्टगंधाचा टिळा लावावा. उजव्या हातात गंधयुक्त अक्षता घ्याव्यात. थोडं पाणी आणि तुळशीपत्र घेऊन आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करावा. म्हणजे मनात आपली इच्छा स्पष्टपणे सांगावी आणि ते पाणी तामणात सोडावं. त्यानंतर प्रत्येक गुरुवारी याच पद्धतीनं पूजा करावी. सकाळी लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावी, देव्हारा स्वच्छ करावा, चौरंगावर पांढरे वस्त्र अंथरून त्यावर स्वामी समर्थांची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवावी. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंधाक्षता ठेवून त्यावर गणपती पूजनासाठी सुपारी ठेवावी. उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवावा.
चौरंगा शेजारी समई लावावी आणि सुगंधी अगरबत्ती आणि धूप लावावा. यावेळी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणून गणपतीला नमस्कार करावा. घंटा वाजवून घंटेला सुद्धा हळद कुंकू, अक्षता, गंध, फुलं अर्पण करून अगरबत्ती धूप दाखवावा आणि दिवा ओवाळावा. यावेळी ओम गण गणपते नमः एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहे तन्नो दंती प्रचोदयात हा मंत्र म्हणून गणपती पूजनासाठी मांडलेल्या सुपारीवर एक पळी अष्टगंध असं मिश्रित जल अर्पण करावं. सुपारीला चंदन लावून हळद कुंकू व्हावं. दुर्वा, लाल फुलं, बेलपत्र, कापसाची दोन वस्त्र, जानवं, अक्षता अर्पण करून नमस्कार करावा. त्यानंतर स्वामी समर्थांचं पूजन करावं. स्वामींच्या प्रतिमेला हळद कुंकू व्हावं, फुलं अर्पण करावीत. श्री गुरु स्वामी समर्थ अष्टोत्तर शतनामावली वाचून स्वामींच्या प्रत्येक नामाबरोबर एक एक तुळशीपत्र मूर्तीला अर्पण करावं. धूप, दीप, तुपाचा दिवा लावावा आणि गुडखोबऱ्याचा किंवा इतर गोड नैवेद्य दाखवावा. नऊ गुरुवार व्रताची कथा वाचावी. दिवसभर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा किंवा तारक मंत्राचा जप करावा. त्यानंतर स्वामींची आरती करावी. पूजा झाल्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवून तो ग्रहण करावा आणि रात्री उपवास सोडावा. आता असे आठ गुरुवार व्रत केलं तर नवव्या दिवशी व्रताची सांगता करावी. तर असे नऊ गुरुवार पूर्ण झाले तर दहाव्या गुरुवारी म्हणजे त्या पुढील गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी पाच, सात, अकरा किंवा अधिक व्यक्तींना घरी बोलावून त्यांना भोजन द्यावं, ज्यामध्ये कुमारिका किंवा सुहासिनी किंवा पुरुष शक्य असल्यास त्यांना वस्त्र किंवा गरजेच्या वस्तू दान कराव्यात. स्वामींना नैवेद्य दाखवून सर्वांना प्रसाद द्यावा. तर हे व्रत पूर्ण श्रद्धेनं आणि नियमानुसार केल्यास स्वामी समर्थ तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. अनेक भक्तांनी या व्रतामुळे अनुभव घेतलेत आणि त्यांची दुःखेसुद्धा दूर होऊन सुखशांती मिळाली. निशंक होई रे मना, प्रसन्न होई रे मना, स्वामी समर्थ माझा पाठीशी उभा. या स्वामींच्या वचनावर विश्वास ठेवा आणि हे व्रत करून तुमच्या आयुष्यातही सकारात्मक बदल नक्की घडवा. हे अनुभव मात्र कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका. तुम्ही हे नऊ गुरुवारचं व्रत केलंय का किंवा करण्याचा विचार करत आहात का? तर तुमचे अनुभव आणि संकल्प आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. बोला श्री स्वामी समर्थ.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.